नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण पोटॅशियम सोनाईट म्हणजे काय याबद्दल माहिती पाहणार आहोत. चला तर मग सुरू करूया. पोटॅशियम शोनाईट खत म्हणजे काय? पोटॅशियम शोनाईट liquidfertilizer एक प्रकारचे खत आहे ज्यात पोटॅशियम आणि सल्फरचे मिश्रण असते. पोटॅशियम शोनाईटमध्ये पोटॅशियम, केसो आणि मॅग्नेशियम सल्फेट MgSO4 यांचे घटक असतात, जे पिकांसाठी महत्त्वाचे पोषणतत्व देतात. या घटकांमुळे हे खत पिकांसाठी अत्यंत लाभदायक ठरते. फायदे: सेंद्रिय वाढ. पोटॅशियम शोनाईट पिकाच्या सर्वांगीण वाढीसाठी उपयुक्त आहे. हे पिकाच्या मुळांची वाढ आणि फळांच्या गुणवत्तेत वाढ करते. जल व्यवस्थापन. हे खत पिकांच्या पाण्याच्या वापर क्षमता सुधारते, ज्यामुळे पाणी कमी लागते आणि पिकांचे दुष्काळाशी संबंधित प्रतिकारशक्ती वाढते. रोगप्रतिकारक शक्ती वाढवते. पोटॅशियम आणि मॅग्नेशियममुळे पिकांमध्ये रोगप्रतिकारक शक्ती वाढते, ज्यामुळे बुरशीजन्य रोग आणि कीड कमी होतात. उत्तम उत्पादन. पोटॅशियम शोनाईटच्या नियमित वापरामुळे पिकांचे उत्पादन वाढते. तसेच फळांचा आकार, रंग, चव आणि टिकावधीतही सुधारणा होते. गंध पुरवठा. यामध्ये सल्फर असल्यामुळे पिकांच्या प्रथिनांच्या निर्मितीमध्ये मदत होते आणि नत्राच्या चयापचयात सुधारणा होते. कोणत्या पिकांसाठी योग्य? पोटॅशियम शोनाईट liquidfertilizer सर्व प्रकारच्या पिकांसाठी योग्य असते, विशेषतः फळबाग, भाजीपाला, धान्य आणि तांदूळ या पिकांसाठी. फळबाग: आंबा, द्राक्षे, केळी, सफरचंद, फळांच्या गुणवत्तेत सुधारणा, रंग आणि टिकावधीत वाढ. भाजीपाला: टोमॅटो, मिरची, बटाटा, चांगली वाढ, रोगप्रतिकारक शक्ती वाढ आणि फळांची गुणवत्ता सुधारते. धान्य: गहू, तांदूळ, मक्याचे पीक पिकांच्या मुळांच्या मजबूतीसाठी आणि धान्याच्या गुणवत्तेसाठी उपयुक्त. किती प्रमाणात वापरावे? पोटॅशियम शोनाईटचे प्रमाण पिकाच्या प्रकारानुसार बदलते, परंतु साधारणतः 2 ते 3 ग्रॅम प्रति लिटर पाण्यात मिसळून स्प्रे स्वरूपात वापरता येते. फळबागांसाठी 3 ग्रॅम प्रति लिटर पाण्याचे प्रमाण ठेवावे. भाजीपाला आणि धान्य पिकांसाठी 2 ग्रॅम प्रति लिटर पाण्याचे प्रमाण पुरेसे असते. या खताचा दर 15 ते 20 दिवसांच्या अंतराने वापर करावा. लॉजिक: पोटॅशियम पिकांच्या पेशींमध्ये ऑस्मोटिक संतुलन राखते आणि जलसाठ्याची क्षमता सुधारते. हे फळांच्या साखरेच्या संचयनात आणि कर्बोदकांवर परिणाम करते, ज्यामुळे फळांची चव आणि गोडी वाढते. सल्फर प्रथिनांच्या निर्मितीमध्ये सहाय्य करते आणि नत्राचे कार्य अधिक प्रभावी करते. मॅग्नेशियम क्लोरोफिल निर्मितीसाठी महत्त्वाचे आहे, ज्यामुळे प्रकाशसंश्लेषण फोटोसिंथेसिस सुधारते आणि पिकांची वाढ होते. मार्केट किंमत. पोटॅशियम शोनाईट लिक्विड फर्टिलायझरची किंमत ब्रँड, पॅकिंग साईज आणि गुणवत्तेनुसार वेगवेगळी असते. साधारणतः याची किंमत 80 रुपये ते 100 रुपये प्रति किलो असू शकते.